लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सरोजने ठरवलेलं असतं की काही झालं तरी आता अद्वैतला तिच्या ताब्यात घ्यायला पाहिजे, कारण अद्वैत आता जास्त कला कला करत आहे. त्यासाठी या कलाचा बंदोबस्त तर करायलाच पाहिजे. याचाच आता कला सरोज विचार करत असते. तर कलाचा हात भाजला आहे हे अद्वैतला कळतं, म्हणजे रजनी अद्वैतला सांगते आणि ही गोष्ट कळल्यावरती अद्वैत धावत पळत किचनमध्ये येतो. अद्वैत तर आता नाटक करत असतो. त्यावेळेस आबा समोर असतात, म्हणून अद्वैत म्हणत असतो की काय ग, हाताला काय झालं? कला, तू मला काही बोललीच नाही. हे जरी अद्वैत आबा समोर असल्यामुळे करत असला तरी पुढे जे काही अद्वैत करणार असतो तो त्याच्या मनापासून करणार असतो, कारण अद्वैतला कुठेतरी त्या मंगळागौरीच्या वेळेसची गिल्ट असते आणि त्याचा अपमान झालेला असतो. अद्वैत कलाचा हात हातात घेतो आणि फुंकर मारतो. तू हे सगळं का करत आहेस? इतकी धडपड तुझी का चालली आहेस? मी सकाळपासून बघतोय, मला तुझी चिंता वाटते. पण त्याच वेळेला इकडे कलाचा फोन वाजतो. अद्वैत तो फोन घेऊन कलाच्या कानाला लावतो. अद्वैतच्या या गडबडीमध्ये स्पीकर ऑन होतो आणि तिकडून काजू सांगत असते की बाबांची तब्येत अचानकपणे बिघडली आहे. बाबांच्या डोळ्यांनी त्यांना दिसेनासं झालंय, त्यांचं ऑपरेशन खूप गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती कला म्हणते काय? कलाला धक्काच बसतो. काजू सांगते हो, आणि घराचे हप्ते शिल्लक असल्यामुळे बाबा मुद्दामून डॉक्टरांकडे गेलेले नाहीयेत. या सगळ्यामध्ये बाबांना पैसे द्यावे लागतील म्हणून ते दवाखान्यामध्ये जात नाहीयेत. आता मात्र अद्वैत इकडे हे सर्व ऐकत असतो. कलाला धक्का बसतो. कला म्हणते काय? मग बाबा डॉक्टरांकडे का गेले नाहीत? यावरती काजू म्हणते तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. बाबांना पैसे पैसे म्हणजे त्यांना घराचे हप्ते भरायचे आहेत ना, त्यामुळे त्यांनी दवाखान्यामध्ये गेले नाहीयेत. हे ऐकल्यावरती आबा म्हणतात अद्वैत अरे हे काय चाललंय? आपण तर चांदेकर आहोत, आपल्या इतक्या पेढ्या आहेत, आपल्याला पैशाची कमी आहे का? जर या सर्वांमध्ये आपल्या व्याह्यांच्या ऑपरेशनसाठी पैसे कमी पडतायत, त्यांची गरज पुरत नाहीये आणि आपण मदत करायची नाही म्हटल्यावरती हे काम लाज वाटण्यासारखं आहे. आपण आपल्या पेढीमध्ये असलेल्या स्टाफची सुद्धा खूप काळजी घेतो, तर मग आपण आपल्या व्याह्यांची काळजी घेऊ शकत नाही का? मला वाटतंय आपण काहीतरी करायला हवं अद्वैत. तू चांदेकरांचा प्रश्न सोड, परंतु ते तर तुझ्या बायकोचे वडील आहेत, त्यामुळं तुझं कर्तव्य आहे त्यांना मदत करणं. असं म्हणून आबा आता अद्वैतला समजवतात. तर कला काम करत असताना तिचं कामामध्ये लक्ष नसतं, तिच्याकडून काही ना काही चुका घडतच असतात. मग मात्र अद्वैत म्हणतो आबा तुम्ही काळजी करू नका, मी बघतो काय करायचं ते. यावरती इकडे सरोज म्हणते आबा तुम्हाला काय गरज पडली आहे? दरवेळेला अद्वैतच या सगळ्यामध्ये काहीतरी करणार, अद्वैतला तुम्ही पुढे का करताय?
यावरती आबा म्हणतात, सरोज तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे गं? जर का आता तुझ्या माहेरी कोणता तरी प्रॉब्लेम आला तर माहेरी तू धावून जाणार नाही तर कोण जाणार? भले तुझे भाऊ असले आणि नसले तरी तुला तुझ्या माहेरची ओढ असणार आहे की नाही? काळजी असणारच आहे ना? सरोज तू तुझं हे वागणं बदल. सरोज म्हणते, आबा तुम्ही दरवेळेस कलाची बाजू घेऊन मला जे बोलता ना ते मला अजिबात आवडत नाही. या घरामध्ये माझी किंमत काहीही राहिलेली नाहीये असं मला वाटतंय. जेव्हापासून मी घरामध्ये लग्न करून आले तेव्हापासून नवऱ्याने मला कधीही आपलं म्हणलं नाही. या घरामध्ये मला तुमची साथ होती, पण ही मुलगी घरामध्ये आल्यापासून माझी नाती माझ्यापासून दुरावत चाललेली आहेत. तुम्ही सुद्धा दरवेळेला माझ्या विरोधात तिची बाजू घेत असता. अद्वैत सुद्धा हल्ली तिच्याच बाजूने बोलायला बोलत आहे. या सगळ्यामध्ये आबा मला खरंच खूप त्रास होतोय. तर तिथे कला रडकुंडीला येते आणि ती म्हणते, आबा माझ्यामुळे घरातील नाती तुटायला नको. माझ्या वडिलांची माझ्या वडिलांची जबाबदारी घेण्यासाठी मी समर्थ आहे. मी काहीही करेन, मी कसलंही काम करेन, पण माझ्या वडिलांचं ऑपरेशनच करेन. असं म्हणत कला रडकुंडीला येते आणि आपल्या घरी भेटायला जाते. तर त्याच वेळेला संगीता आणि दिनकर घरी असतात. तर दिनकर संगीताला म्हणत असतो की संगे, मी ज्या डॉक्टरांकडे चौकशीला गेलो होतो ना त्याच डॉक्टरांनी तेच डॉक्टरांनी मला बोलवून घेतलं आहे आणि ते म्हणाले की तुमचं ऑपरेशन मोफत होऊन जाईल. यावरती संगीता म्हणते, काय ऑपरेशन आणि मोफत कसं काय? तुम्ही खोटं बोलत आहात ना? डॉक्टर का मोफतमध्ये ऑपरेशन करतील? तुम्ही ऑपरेशन करणार नाहीत असाल आणि त्यासाठी तुम्ही खोटं जर बोलत असाल तर तुम्ही तसं सांगा. यावरती दिनकर म्हणतो, संगी अगं तसं नाही, मला डॉक्टरांचा कॉल आला होता. ते स्वतः म्हणाले की तुमचं ऑपरेशन मोफत होऊन जाईल आणि त्यांनी मला तुमचं rationing card, operation card, Aadhaar card घेऊन येण्यासाठी सांगितलं आहे आणि त्यानंतर ऑपरेशन होऊन जाईल. तेव्हा संगीता म्हणते, तुम्हाला तुमच्या डोळ्याने एकतर काही नीट दिसत नाहीये, तुम्ही ताबडतोब जा बरं. त्यावरती संगीता म्हणतो त्यावरती दिनकर म्हणतो, अगं मी डॉक्टरांकडे जाऊन सुद्धा आलो आहे. डॉक्टरांनी मला सांगितलंय की तुमचं आधार कार्ड बघून तुमच्या दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन होईल. आधी एका डोळ्याचं ऑपरेशन करावं लागेल, मग दुसऱ्या, आणि आता यामध्ये दोन चार महिन्यांची प्रोसेस जाईल आणि या सगळ्यांमध्ये मी काम कसं करणार, घराचे हप्ते कसे फेडणार? जरी ऑपरेशन फुकट असलं तरी घराचे हप्ते भरण्यासाठी पैसे तर लागतील ना? तेव्हा संगीता म्हणते, अहो असं काय करताय, तुम्ही जर सही सलामत असाल तर आपण हप्ते कसेही भरू शकतो ना. तुमच्या डोळ्यांना कायमची इजा झाली तर आपल्याला काय करता येणार आहे? काही नाही, आपल्याला देवच पावला डॉक्टरांच्या कृपेने आणि त्यामुळे तुम्ही ऑपरेशन करून घ्या. नंतर या ऑपरेशनसाठी लाखोमध्ये खर्च होईल, आपण तो कुठून करायचा? सर्व काही फुकटमध्ये आहे, देवी आईनं आपलं ऐकलं आहे. पण या सर्वांमध्ये त्यांना हे माहीत नसतं की अद्वैतने त्या डॉक्टरांची जाऊन भेट घेतलेली असते आणि डॉक्टरांना सांगितलेलं असतं की काही झालं तरीसुद्धा खऱ्यांचा स्वाभिमान न दुखवता या सगळ्यामध्ये त्यांचं ऑपरेशन झालं पाहिजे. कारण कलाला जर समजलं असतं की हे पैसे अद्वैतने दिले आहेत तर कदाचित कलाने हे पैसे घेण्यासाठी नकार दिला असता. स्वाभिमानी कलाने हे सगळं नक्कीच केलं असतं हे अद्वैतला चांगलंच माहिती असतं. तर आता संगीता ही गुड न्यूज कलाला देणार असते, परंतु आता कलाच इकडे ऑपरेशनचं काय झालं हे विचारण्यासाठी संगीताकडे येते आणि कला विचारते, आई काय झालं? मला गुंड्या बोलली तू बाबांच्या ऑपरेशनचं तू काहीही काळजी करू नकोस. मी ना एक दोन ठिकाणी जाऊन आलेली आहे, गणपतीच्या ऑर्डर घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर येणाऱ्या देवीच्या सुद्धा मी ॲडव्हान्समध्ये पैसे घेऊन मी देवीच्या मूर्ती बनवेन आणि नवरात्रीसुद्धा जवळ आली आहे, मी पैसे ॲडव्हान्समध्ये घेतलेले आहेत आणि मी नवरात्रीच्या देवीच्या मूर्त्या बनवणार आहे. तू काहीही काळजी करू नकोस, मी आहे तोपर्यंत. संगीता म्हणते, अगं तू आहे कुठे? तू गणपतीची ऑर्डर घेतली, देवीच्या मूर्त्या बनवण्याची ऑर्डर घेतली, त्यामुळेच आपल्याला गणपती आणि दो देवी दोन्ही एकदमच पावले. तेव्हा कला म्हणते, अगं आई तुला काय म्हणायचंय? संगीता सांगते, कला डॉक्टरांचा यांना फोन आला होता, कसं काय काय माहीत. डॉक्टरांनी यांना सांगितलं की तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड घेऊन या, तुमचं ऑपरेशन मोफतमध्ये होऊन जाईल. आणि हे जाऊन पण आले. ते आता दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन करणार आहेत आणि ते पण मोफत. तर संगीता भोळी असते म्हणूनच तिने या गोष्टीवरती विश्वास पटकन ठेवलेला असतो. परंतु कला मात्र हुशार असते, खूप शिकलेली असते आणि बिझनेस करणारी असते. त्यामुळे ती विचार करते की ज्या वेळेस बाबा पहिल्यांदा गेले होते तेव्हा डॉक्टर त्यांना पहिल्यांदा असं काहीच बोलले नव्हते आणि अशा कोणत्याही स्कीमबद्दल बोलले नाहीत. आणि मग प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये अशी कोणतीही स्कीम नसते की ज्यामुळे डोळ्यांचा मोफतमध्ये इलाज होईल. नाही नाही, नक्की काहीतरी गडबड आहे. संगीता म्हणते, अगं कले तू जास्त विचार करू नकोस. जर या सगळ्यामध्ये लवकरात लवकर बाबांचं ऑपरेशन झालं तर खूप चांगलं होईल. त्यानंतर आपण घराचे हप्ते फेडू. जर हे ऑपरेशन झालं नाही तर परत लाखोंचा खर्च होईल. कला म्हणते, देवी आईची कृपाच झाली. पण कलाला याने काही समाधान होत नाही. नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि आता कला घरी येते. घरी आल्यावरती कला अद्वैतच्या इकडे जेवायला बसते. अद्वैत तिच्यासाठी जेवणासाठी थांबलेला असतो, कारण कला घरी खूप उशिरा आलेली असते. आणि अद्वैत तिला म्हणतो, काय गं काय झालं, घरी येऊन घरी जाऊन आली आहेस ना, बाबांची तब्येत कशी आहे? यावरती कला म्हणते, हो बाबांची तब्येत अगदी ठीक आहे, पण चांदेकर हे सगळं तू केलंस ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, आता मी काय केलं, बाबांची तब्येत ठीक आहे ना, मी त्यांचं ऑपरेशन केलेलं नाहीये. तेव्हा कला म्हणते, हे बघ अद्वैत, तू वेळ घेऊन पेडगावला जाऊ नकोस, मला असं वाटतंय की हे सगळं काही तूच केलेलं आहेस. यावरती अद्वैत म्हणतो, मी काय केलंय ते जरा मला नीट सांगशील का? कला म्हणते, मला माहिती आहे तू काय केलंय आणि तुला सुद्धा माहिती आहे की तू काय केलंय. पण या सगळ्यामध्ये तू आमच्यावरती उपकार करतोयस असं मला वाटत आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, उपकार? कसले उपकार? कला म्हणते, तू खोटं का बोलतोस? डॉक्टरांची भेट तूच घेतली आहेस ना? कारण डॉक्टरांनी दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन फ्री आहे असं सांगितलंय आणि बाबांना लवकरात लवकर ॲडमिट व्हायला त्यांनी सांगितलंय. मग तूच डॉक्टरांची भेट घेऊन त्यांना हे सांगितलं आहे ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, सकाळी आबा काय म्हटले ते तू ऐकलं आहे ना? ते माझे व्याही आहेत आणि तुझे सासरे आहेत असं आबा मला म्हणाले. तू असं आता स्वाभिमान दाखवून उगाचच मध्ये घोळ घालू नकोस. तुमच्या खरेंची ऑपरेशन करण्याची परिस्थिती नाहीये. जर ते ऑपरेशन झालं नाही तर डोळे कायमचे जातील आणि मग तू काय करशील? कला म्हणते, पण. अद्वैत म्हणतो, मी कोणत्याही प्रकारे खऱ्यांचा स्वाभिमान दुखावला जाईल असं काहीही केलेलं नाहीये. त्यामुळे मला असं वाटतंय की तू हे सगळं एक्सेप्ट करायला पाहिजे. यावरती कला म्हणते, तू स्वाभिमान दुखावला नाहीये. तुझ्याकडून असे पैसे घेणं मला खरंच मान्य नाहीये. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे, असं नाही तसं नाही, तू इकडे आमची एम्प्लॉई आहे ना, मग मी तुला कर्ज दिलंय असं समज ना आणि तू ते कर्ज हळूहळू फेड असं म्हणत इकडे अद्वैत कलाला एक जबरदस्त ऑफर देतो. तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत, तू आता जे पैसे दिलेले आहेत ते पैसे किती आहेत ते मला सांगशील तर मला कळेल आणि या सगळ्यामध्ये मी तुला अर्धे पैसे आणि अर्धे पैसे हप्त्यामध्ये टाकेन, म्हणजे घराचा हप्ता आहे. अद्वैत म्हणतो, घराचा हप्ता?
कला म्हणते, हो.
नैनाताईचं जेव्हा तुझ्यासोबत लग्न लावण्याची वेळ आली होती त्यावेळेला आईबाबांनी पैसे घेतले होते आणि ते सुद्धा कर्ज आहे आणि आता याच कर्जामुळे खूप अडचण आहे आणि पैसे हळूहळू फेडायचे आहेत. त्यावरती अद्वैत म्हणतो, यामध्ये आपल्याला एक करता येईल. तू जी ॲडव्हर्टाइजमेंट केली आहे ना, तू सुद्धा ते काम करू शकतेस, म्हणजे पाच लाख रुपये येणं तुला बाकी आहे. कला म्हणते, काय? अद्वैत म्हणतो, हो, मी उद्या स्वामीनाथन यांच्याशी बोलून घेतो. तेव्हा कला म्हणते, नको, जर तू हे स्वामीनाथन यांना बोलला तर त्यांना वाटेल की चांदेकरांच्या सुनेला पैसे हवे आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, ज्याप्रमाणे तू चांदेकरांची सून आहेस, तू चांदेकरांचं सर्व काही जपतेस, त्याचप्रमाणे तू खऱ्यांची मुलगी सुद्धा आहेस आणि आता या विषयावरती जास्त डिस्कशन नको. कलाला समजतं की अद्वैत हा इतकाही वाईट नाहीये. कला विचार करत असते की मी अद्वैतला जे समजलं अद्वैत तसा नाहीये. तो थोडासा आगाव आहे परंतु खूप सेन्सिटिव्ह सुद्धा आहे. सगळ्यात आधी त्याने माझा स्वाभिमान जपण्याचा प्रयत्न केला आणि आता मला स्वामीनाथन यांच्याकडून पाच लाख रुपये घेऊन देत आहे. हे पाच लाख रुपये तर किमान घराचे बरेचसे हप्ते फेडता येतील आणि त्यानंतर उरलेल्या पैशाचं काय करता येईल हे सुद्धा बघता येईल आणि बाबांचं ऑपरेशन सुद्धा होईल. आता पहिल्यांदा कलाला अद्वैतबद्दल प्रेम दाटून आलेलं असतं. पण आता ज्या वेळेस हे सरोजला समजतं तेव्हा सरोज टोमणे मारत असते. सरोज सांगते, शेवटी चांदेकरांच्या पैशावरती खऱ्यांची ऑपरेशन झाली ना.
तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही गं आई, कला ही आपली एम्प्लॉई आहे आणि मी तिला कर्ज दिलं आहे. तेव्हा रजनी म्हणते, खरंच अद्वैत तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अद्वैतने केलेली कलाची ही मदत, त्यामुळे कलाच्या मनामध्ये अद्वैतच्या विषयी प्रेमाची भावना जागृत झालेली असते आणि मालिका एकदम येथून पॉझिटिव्ह वळणावरती पोहोचलेली असते.